हे पावडर कमी लावा बघा बघा बघा, हे बघा पावडर बघा.
त्यामुळं हं, ते बाकीचे बाकीचे माप नका काढू. आठ वाज
ये बाबूराव का स्टाईल है.
आठ वाजले त्या धंद्याची लेवल बघा. हं.
पप्पा आणि पप्पाची पावडर बो इकडं हसा जरा, एक स्माइल द्या.
<laughs>
Good morning, welcome to my new blog. आता मजा बघा. का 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 बस की बस की, जा की तिकडे यार माकड तोंडी. चला, मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेली आहे. आता स्पीड बघा, गडी जसं मागं राहतो त्याला हेच होत नाही. पळते कसं काय टकण्या टकण्या गेला, टकण्या पळत गेला आमचा. चला, मस्त व्ह्यू. वरनं थोडंसं बारीक शितोडं येतात, त्यामुळे बघा बाय कसं करतो शितोडं आल्यामुळं. चल रा, शितोडं येतात त्यामुळं. हे हो हो खाली सवय लागली असेल पप्पा मम्मीमुळे तुला इकडे. चल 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 चल. हा बघ, हे माझ्या हातात काय बघितलं का? हां, शितोडं बारीक, मस्त व्ह्यू, काळं ढग, पावसाचं वातावरण. पटकन आला फिरू, जाऊ चटकन घरी वापस आणि आंघोळी करू. चल रा. इकडं आम्ही दोघं आहे, तिकडं ती दोघं गेले वर. एक आहे काळू इथं खालीच. दुश्मन आमचे दुश्मन आहे की नाही, गेले. चलो बाय बाय. गडी लगेच रागाला झाला आमचा. बाय आता कसं करतोय बघा नुसता. अरे बापरे, लय राग आलाय, काय करायचं. बरं बरं, चला चला चल. सो सो राग काटीवर काढू नको. चल सोड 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 सोड. अरे सोड म्हणली की. सो सो चल सोड चल. आता सोड म्हणली, असं फेका सारखं वाकूया खाली तुझ्यासाठी. चल जाऊया. जसं आमचं फिरून झालं की तसं आमचं झोपायचं टायमिंग झालं, हे नाही. Handshake, good morning, good morning सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणते. Good morning, double good morning, double good morning. चहा पिला का नाही म्हणते, चहा पिला का? <laughs> टकणे नसतं टकण्या. गपके काढू. माझ्यासारखं होता येते का तुला? माझ्यासारखं होताच येत नाही तुला. गेला. चला आंघोळ करतो, मग तुम्हाला भेटतो. चला गायचं. चला पप्पांची आवर तयार झालेली आहे. मम्मीच्या इथं कुठे गेली मम्मी? पळून गेली इकडे तिकडे. चला पटकन जाऊया आवरून, दंगा सुरू झालेला आहे.
स्वयंपाक आज झाला सा साडेसातला झाले. हा, साडेसातला झाले का आज स्वयंपाक? रोज म्हणतो स्वयंपाक होई नाही का आज स्वयंपाक झाला.
इथं आमचे पसरलेले साहेब निवांत पसरलेले आहेत.
आता बंद करून टाकेल.
चला जाऊया.
हा, स्वयंपाक झाला नाही अजून, असं झालंय, स्वयंपाक झाला नाही. साडेसातला स्वयंपाक झालाय आज सात.
तुला घरातला आवर म्हणतो, तुला घरातला आवर म्हणतो, मग घरातलं ज्यावेळेस आवरेल त्यावेळेस तू उरकत नाही.
हा. तुमचं नेहमी टाइम आहे तीच आहे.
मी बसलो नाही, काम कोणाची करत होतो.
बहुत बहुत चालाक,
तिथं पैसे मोजायचं, तिथं पैसे बसायचे मोजत हो, तिथं
असू द्या,
बहुत चालाक बहुत.
काय दिवस लाखानं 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 पैसे मोजते त्यामुळं.
एक पाच मिनिटं लागली नाही त्यांनी सांगायला लागले. हे पावडर कमी लावा. बघा बघा बघा, हे बघा पावडर बघा.
हम्म, ते बाकीचे बाकीचे माप नका काढू. आठ वाजले त्या धंदे
ये बाबूराव का स्टाईल है.
धंद्याची लेवल बघा. हम्म.
पप्पा आणि पप्पाची पावडर बघ इकडं. हसा जरा, एक स्माइल द्या.
<laughs>
हे बघा पावडर मॅन, आमचे पप्पा पावडर मॅन आहेत. पावडरची कमतरता आमच्या पप्पांना खूप लागते पावडर.
असलं तो घेतलं वाढत नाही रे.
हे बघा अरे झालं की नाही? अरे बापरे, कशावर वास घेतस
बुरशी बघायला लागल्या.
म्हणूनच घेतले. थांबा जरा.
नाही तुम्ही हवरागत खाचाला.
फ्रीज मध्ये लागणार नाही.
हे असं काय म्हणून.
म्हणजे का काय दिलं जरा.
हा,
बर चला, डबा घेतला का भात आहे म्हणल्यावर. चलो जीव, चला जीवया. आज स्पेशल गुल गुळवणी आमटी भात तळल्याला भाकरी पोळी.
मैसूर पाक,
कुठे गेली पोळी? पोळी तळल्याला आहे.
मैसूर पाक, चक्की चिक्की त्याला घ्या.
चला जीवया, खाऊन मग भेटू.
येऊ नको माझ्याकडं, चल.
सुरू झाली ही प्रेम कहाणी. आता मजा आहे, हीच ती मजा वेळ.
हा जा, येऊ नको माझ्याकडं. मग आता मला मला जाऊ माझ्या अंगावर येतो ना, येऊ नको मला.
बघा हीच ती वेळ आहे. बघू शे
जाऊ. ओ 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 हा, जावा, चला चला, पण चल बसू, चल चल चला
मजा संपली. सुरू व्हायच्या अगोदर संपली मजा. शे काय अर्थ नाही राहिला.
चला. अरे वा म्हणा, वा रे वा.
चला म्हणजे त्याला वाटतं स्टिकला स्टिकला वाटते चला वाटल्यावर.
पाणी प्या पापा पे पी, पापा पे, पापा पे, पापा पे पी, पापा असते की नसते उद्याला पापा पे तिथं पापा प्या, पाणी प्या,
शे संपला विषय. मॅडमचं चाललंय इथं भांडी घासायचं. चला गार वारा सुटलाय, जाऊया आत.
पाणी प्या तिथं.
आताशी जरा जेवून फेर फटका मारलेला आहे आणि ब्लॉगला करूया एंड.
आज काही मिळणार नाही, आज नाही, आज काय.
माझी पुंगी अग अग आत्ता ग आत्ता का. ओहो ब्लॉगला संपवायचा आहे, संपवायचा आहे ब्लॉगला. अरे बापरे झोप आल्या वे. मला पण आल्या, मला पण झोप आल्या. झोपूया दोघं मिळून.
जावा जावा जावा. चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय.